नमस्कार शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज तीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आज सोलापूर बाजार समितीमध्ये तीनशे प्लस गाड्याची आवक आहे. आज ढगाळ हवामान असल्यामुळं थोडंसं मार्केट हे दबावात चालत असताना दिसत आहेत. त्याचप्रमाणे यावर्षी बहुतांश लागवडी ह्या पावसाळी वातावरणामध्ये कांदा फेल गेला होता, त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी लेट खरीप लागवण केलेली आहे. त्यामुळं बराचसा कांदा लेट हा चालू झालेला आहे. त्यामुळं देखील सध्या मार्केट दबावात चालत आहे. अशातच निर्यात ही म्हणावी तशी होत नाही, त्यामुळं सध्या मार्केट हे दबावात चालत आहे. अशातच उन्हाळ्याची चाहूल सध्या लावू लागू लागली आहे, त्यामुळं बाजार हा असा आता स्थिर राहील असं वाटत आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये कालच्या प्रमाणच एक नंबर कांदा हा पंधरा सोळा रुपये असा विकत आहे, तर काही टॉप वक्कल हे सतरा अठरा ते दोन हजारापर्यंत बोटावर मोजण्या इतके विकत आहे. तर गोलटा गोलटी शंभर रुपयापासून ते तेराशे रुपयेपर्यंत विकत आहे. एकूणच सध्या गोलटा गोलटीला चांगली मागणी असून चांगली गोलटा गोलटी ही बाराशे ते तेराशे रुपये अशी विकत हो आहे. बहुतांश शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की सध्या बाजार वाढतील का भविष्यात, तर त्याचं उत्तर नाही असं आहे. नमस्कार.